गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. परमेश्वराचे नाम कोणाकडून घेणे योग्य आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सद्गुरूंना स्मरण करून आपण सुरुवात करूया. भगवंताचं नाम हे प्रत्येकजण घेत असतो, पण ते नाम घेणं कोणाकडून योग्य आहे? परमेश्वराचं नाम सद्गुरूंकडूनच घेणं गरजेचं आहे किंवा ते आपण आपल्या आवडीनिवडीप्रमाणे घेतलं तरी चालेल? खरं पाहिलं तर वास्तविक पाहता भगवंताचं नाम हे स्वतः सिद्ध आहे, स्वयंसिद्ध आहे, परमेश्वर स्वरूप आहे, भगवंत स्वरूप आहे आणि स्वतः परिपूर्ण आहे. नामाला दुसऱ्या कुठून तरी पूर्णता प्राप्त करून घ्यायची असते असं नाही, ते स्वतःच परिपूर्ण आहे. त्यामुळं सद्गुरूंकडून घेतलेलं नाम किंवा आपण स्वतःच्या पसंतीनं घेतलेलं नाम यात फरक करता येत नाही. तरीही देखील सद्गुरूंकडून घेतलेल्या नामाचं विशेष असं वैशिष्ट्य असतंच आणि ते कसं असतं ते आपण बघणार आहोत. सद्गुरूंनी आपल्याला भगवंताचं नाम दिलं किंवा आपण सद्गुरूंकडून भगवंताचं नाम घेतलं की ते त्या नामाच्या पाठीशी सत्तारूपाने उभे असतात आणि आपल्याकडून नामस्मरण होण्यात किंवा आपल्याकडून नामस्मरण करवून घेण्यात आपल्याला सद्गुरूंची फार मदत होते. त्यामुळे आपल्या हातून होत असलेले नामस्मरण त्यांच्या सत्तेनंच होत आहे ही जाणीव राहते आणि या जाणीवेमुळे मी नामस्मरण करतो अशा तऱ्हेचा आपल्याला जो अहंकार उत्पन्न होतो तो अहंकार उत्पन्न व्हायला कसलाही वाव राहत नाही. सद्गुरूंच्या आज्ञेचे पालन करता करता साधकाला, शिष्याला नामाबद्दल अतिशय गोडी निर्माण होते आणि नाम भरपूर घेतल्यामुळे त्याचा आत्मा तृप्त होतो. म्हणून सद्गुरूंकडून नाम घेणे खूप जरुरीचे आहे. असं म्हणतात की सोनाराकडून कान टोचले की दुखत नाही किंवा सोनाराने कान टोचल्याशिवाय शहाणपणा, हुशारपण येत नाही. म्हणूनच सद्गुरूंकडून नाम घेणे खूप गरजेचे असते. एखादा म्हणेल की मी सद्गुरूंना शोधायला कुठं जाऊ, मग सद्गुरूंची माझी तर भेट नाही आहे, मग मी नाम कसं घ्यायचं किंवा मी नाम घ्यावं का? तर अशा सर्व जणांनी सद्गुरू भेट होईपर्यंत आपले आपण नामस्मरण करत राहणे आवश्यक आहे. आपले इष्ट देवाचे, आपल्या इच्छेने आपल्या आवडीच्या देवाचे नामस्मरण करणे जरुरीचे आहे. त्याचे मुख्य आणि प्रमुख कारण काय असेल तर जसजसे तुम्ही नामस्मरण वाढवाल तस तसा सद्गुरूंचा आणि तुमचा दुरावा कमी होऊन, अंतर कमी होऊन स्वतः सद्गुरूच तुमचा शोध घेत तुमच्यापर्यंत येऊन पोचतील. तसं पाहायला जर गेलं तर अगोदर संतांची भेट होणं हे गोष्ट अतिशय कठीण आहे. आणि जर समजा संत भेटलेच, त्यांची आपली भेट झालीच, तरी त्यांच्यावर आपला विश्वास बसणं हे त्याच्यापेक्षाही कठीण असतं. म्हणून नाम साधून चालू ठेवणं यामुळे आपली आणि सद्गुरूंची भेट हमखास घडून येते. कारण आपण साखर किंवा खडीसाखर ठेवली म्हणजे मुंग्यांना किंवा मुंगळ्यांना आमंत्रण द्यावे लागत नाही, ते स्वतःच आपोआप साखरेचा किंवा खडीसाखरेचा शोध काढीत काढीत येतातच. त्याप्रमाणे तुम्ही खडीसाखर बना म्हणजे संत सद्गुरू समर्थ तुमच्याकडे धाव घेत येतीलच. साखर किंवा खडीसाखर बनायचंय म्हणजे नेमकं काय करायचंय, तर आपण संतांना सद्गुरूंना आवडल असं आपल्याकडून वर्तन करायचंय. मग सद्गुरूंना काय आवडतं? तर संतांना आवडतं परमेश्वराचं, भगवंताचं अनुसंधान आणि अखंड नामस्मरण. याशिवाय दुसरी कोणतीही गोष्ट सद्गुरूंना किंवा संतांना प्रिय नसते. म्हणून आपल्या मनामध्ये, आपल्या हृदयामध्ये नामाची, भगवंताच्या नामाची अखंड ज्योत तेवत ठेवावी लागते. आणि त्यासाठी भगवंताचं अखंड नामस्मरण आणि भगवंताची उपासना ही प्रत्येकानं केली पाहिजे. तरच सद्गुरू तुमचा शोध घेत येतील आणि तुमच्यावर कृपेचा वर्षाव करतील. ज्यावेळेस आपली आणि सद्गुरूंची भेट होईल त्यावेळेस समजा सद्गुरूंनी आपल्याला एखादं नाम दिलं, एखाद्याला असं वाटू शकतं की जे मी नाम घेत होतो तेच सद्गुरूंनी मला नाम दिलं, यात काय एवढं विशेष? म्हणजे एखादा मनुष्य प्रभू रामांचं नामजप करत असेल, म्हणजे तो राम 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 असे म्हणत असेल आणि तेच नाम सद्गुरूंची भेट झाल्यानंतर सद्गुरूंनी त्या व्यक्तीला दिलं तर त्याला साहजिकच वाटणं की यात एवढं असं विशेष काय आहे, सद्गुरूंनी मला तेच नाम दिलं. पण यातच खरं विशेष आहे, कारण या गोष्टीमध्ये मी करता हा अभिमान आहे आणि हा अभिमान टाकावा लागतो, म्हणून सद्गुरूंकडून नाम घेतले पाहिजे. म्हणजे आपल्याला आपल्या कर्तेपणाच्या अभिमानाला कोणताही वाव राहत नाही आणि हा अभिमान फक्त सद्गुरूच काढतात. सद्गुरूंच्या आशीर्वादानेच आपला कर्तेपणा, मीपणा कमी होत असतो, निघत असतो. कारण मिठाचा एकच खडा संपूर्ण खीर नासवायला किंवा दूध नासवायला पुरेसा असतो. त्याप्रमाणे अभिमान हा सर्व साधन नासवायला, मनुष्याचं संपूर्ण जीवन नासवायला कारणीभूत होतो. म्हणूनच अहंकार सोडवणे, अभिमान टाकणे ही गोष्ट फार महत्त्वाची ठरते, फार महत्त्वाची असते. भगवंताचे नाम हे औषध समजावे. भगवंताची प्राप्ती म्हणजे त्याचे फळ जरूर तेवढेच करावे, म्हणजे सांगितलेले तेवढेच करावे, जास्त करू नये, हे त्याचे अनुपान समजावे. औषध मात्र थेंब थेंब आणि सतत पोटात गेले पाहिजे. म्हणजे नामस्मरण, परमेश्वराचे नामस्मरण, भगवंताचे नामस्मरण हे औषधाप्रमाणे सतत थेंब थेंब पोटामध्ये आपल्या गेलं पाहिजे. म्हणजे आपला अहंकार, मीपणा आणि अभिमान हा नष्ट होईल. जय जय raghuveer samarth.